नमस्कार. सत्याने मीराला दुकान टाकून दिल्यामुळे आता निरूपा आणि देविका या दुकानाला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन करत असतात. त्याच दरम्यान सुधाकर निरूपाला खडसावतात आणि म्हणत असतात, निरूपा एकच गोष्ट लक्षात ठेव, त्या पोरीच्या दुकानावर वाईट नजर ठेवू नकोस. त्यावर निरूपा म्हणत असते, काय हो, काय चाललंय तुमचं? प्रत्येक वेळेला तुम्ही तिची बाजू घेता. मी तुमची बायको आहे हे तुमच्या कधी लक्षात असतं की नाही? कधीतरी माझी बाजू घेत चला. त्यावर सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, तुझी बाजू घेण्यासाठी तू चांगलं काम करशील तर घेईन ना. प्रत्येक वेळेला तुझ्या डोक्यामध्ये नुसतं प्लॅनिंग असतं कोणालाही काय त्रास द्यायचा, आणि अशा तुझ्या प्लॅनिंगमध्ये मी तुझी साथ कधीच देऊ शकत नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, काय माझं नशीब, माझा स्वतःचाच नवरा माझी बाजू घेत नाही, काय करायचं मी? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई शांत व्हा, तुम्ही बाबांवर का चिडताय? बाबांचं काही चुकत नाहीये, बाबा नेहमीच बरोबर बोलतात. आता सुधाकर हे ऐकत असतात आणि सुधाकर स्वतःशी बोलत असतात, निरूपा तर निरूपा, पण निरूपाची ही सून तिच्यापेक्षाही जास्त हुशार आहे आणि जास्त तरबेजसुद्धा. आणि अशातच आता थेट सुधाकर तिथून काढता पाय घेतात आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन बसतात. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय गे, काय चाललंय तुझं? म्हणजे तुला तुझ्या सासऱ्यांचं पटतंय का, माझंच चुकतंय असं तुला म्हणायचंय का? त्यावर देविका म्हणत असते, नाही हो आई, असं अजिबात नाहीये. त्यावर निरूपा म्हणत असते, असं अजिबात नाहीये, मग कसं आहे सांग मला. त्यावर देविका म्हणत असते, आई काय ना माहितीये, आता बाबा बघा जाऊन बेडरूममध्ये बसले, पण तुम्ही एक वाक्य अजून बोललं असतात ना तर बाबा काहीतरी बोलले असते. त्यापेक्षा तिथल्या तिथे प्रकरण मिटवलं ना तर वाद होत नाहीत. आलं का तुमच्या लक्षात? त्यावर निरूपा म्हणत असते, ते असेल काय पण, पण मी लक्षात ठेव, मी कधीच चुकत नाही. त्यावर देविका म्हणत असते, हो आई, कधीच चुकत नाही तुम्ही. आणि अशातच आता निरूपाला शेवटी देविका म्हणत असते, अहो आई, मी काहीतरी ठरवलंय, ते आपण आजच्या आज करूया. त्यावर निरूपा म्हणत असते, काय? त्यावर देविका सांकेतिक भाषेमध्ये निरूपाच्या कानात काहीतरी बडबडत असते. आता हे नेमकं प्रॉपर ऐकलेलं असतं सासूबाईंनी, ते पण निरूपाच्या म्हणजेच सत्यजितच्या आजीने. आणि सत्यजितची आजी म्हणत असते, वा निरूपा वा, म्हणजे तुम्ही सासू सुना दोघं मिळून काहीतरी गडबड करणार आहात, आणि तेही माझ्या नात सुनेच्या बाबतीत. तुमची चांगलीच आज नाही पंचायत करून ठेवली ना तर नावाची मी प्रमिला नाही. आता रात्रीची वेळ असते, साधारण जेवून सगळे आपापल्या बेडरूममध्ये असतात. त्याच वेळेला आता देविकाने थेट या सत्यजित आणि मीराच्या बेडरूममध्ये अलगद दोन उंदीर सोडलेले असतात. हे पाहून मात्र आता आजी लगेचच आता देविकाला म्हणत असते, काय ग देविका, तू सत्यजित आणि मीराच्या बेडरूममध्ये उंदीर सोडतेस काय? थांब, आता तुझ्या बेडरूममध्ये मी चार पाच झुरळ आणि चार पाच पाली सोडते. त्यावेळेला देविका म्हणत असते, आजी अहो असं काही करू नका, मला झुरळ आणि पालींची खूपच भीती वाटते. त्यावर आजीने देविकाचा हात धरलेला असतो आणि मुरगळत म्हटलेलं असतं की आत्ताच्या आत्ता त्यांच्या बेडरूममध्ये जा, ते दोन सोडलेले उंदीर आत्ताच्या आत्ता बाहेर काढ. त्यावर देविकाची चांगलीच पंचायत होते. आणि अशातच आता शेवटी मीराच्या बेडरूमचं दार देविकाने ठोठवलेलं असतं आणि तेवढ्यात मीरा दार उघडते. तेवढ्यात मीरा म्हणत असते, काय गं देविका, अजून झोपली नाहीस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, प्लीज दोघांनी बाहेर या, या बेडरूममध्ये दोन उंदीर आहेत, त्यांना बाहेर काढायचं आहे. त्यावर आता थेट सत्यजित म्हणत असतो, ए बबडी, आमच्या बेडरूममध्ये असलेला उंदीर तू बाहेर काढणार? एवढे उपकार का करते तू आमच्यावर? त्यावर आता आजी मागणं म्हणत असते, सत्यजित काढतो तिला बाहेर, तिनेच टाकला आणि ते आतमध्ये. हे वाक्य ऐकल्यावर सत्यजित म्हणत असतो, काय? आणि अशातच आता आजीने सगळं काही सत्यजितला सांगितल्यावर निरूपा आणि देविका यात सामील आहे हे कळल्यावर सत्यजित म्हणत असतो, वाटलंच मला, ही निरूपा शांत कशी बसेल, आमच्या पाठीमागे आमच्या विरोधात काही ना काही षडयंत्र ही रचणारच. पण निरूपा लक्षात ठेव, तुला काय वाटलं आम्ही जर तुझ्याकडे पाठ करून उभं असलो तर आम्हाला मागचं काही दिसणार नाही का? बघ, आमची एवढी म्हातारी आजीसुद्धा एकदम तत्पर आहे. आणि अशातच आता थेट आजीने निरूपाला सुद्धा आता मीराच्या बेडरूममध्ये टाकत उंदीर पकडायला लावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता धावाधाव झालेल्या निरूपाची आणि देविकाची गंमत घरातले सगळेच पाहत असतात. त्याच वेळेला देविकाला आता निरूपा म्हणत असते, तडमडलीस कुठे, काय पण आयडिया दिलीस, आता सांग मला कसा पकडायचा उंदीर? तो माझ्या अंगावर जर धावत आला ना तर मी लक्षात ठेव देविका काय करीन तुझं. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई असं काय बोलताय, या प्लॅनमध्ये तुम्ही सुद्धा सामील होतात ना? त्यावर सुधाकर लगेचच पुढे येऊन म्हणत असतात, तरी तुम्हा दोघांना मी आधीच तंबी दिली होती. आणि काय ग देविका, काय म्हणाली होतीस तू की आई तुमचं चुकतंय, बाबांचं बरोबर आहे, मग तरीही चुकणाऱ्या तुझ्या सासूबाईच्याच प्लॅनमध्ये सामील झालीस तू. आणि अशातच आता शेवटी मीरा म्हणत असते, बाबा अहो देविका दिसते तशी नाहीये, तिचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्यावर देविका आता लगेचच बोलू लागते, Meera I am so sorry, please मदत कर ना. त्यावर सत्यजित म्हणत असतो, नाही हा धुमकेतू, अजिबात मदत करायची नाही. आणि लगेचच आता एक मोठी काठी आणत मीराने त्या उंदराला मारण्याऐवजी देविकाच्या पायावरच ओढलेली असते. देविका लगेचच नाचू लागते आणि अशातच मीरा म्हणत असते, I am so sorry, चुकून लागली हा. त्यावर सत्यजित म्हणत असतो, अगं चुकून लागली ना, मग माफी कसली मागतेस, अजून एकदा उंदराला मारण्याचा प्रयत्न कर, बघ काठी कोणाला लागते. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, यावेळेला तुम्ही. त्यावर लगेचच सत्यजित म्हणत असतो, मी नाही मी नाही आजी तू कर. आजीने पण ती काठी उंदराला मारण्यासाठी उगारलेली असते. तेवढ्यात ती काठी निरूपाला लागते आणि निरूपा उड्या मारू लागते. ती म्हणत असते, सासूबाई काय करताय हे? त्यावर आजी म्हणत असते, अगं चुकून लागली का चुकून लागली, तू कशाला उड्या मारतेस? त्यावर निरूपा म्हणत असते, अहो केवढ्यान लागली ही काठी मला. त्यावर आता आजी म्हणत असते, अगं त्या उंदराला पकडायचं असेल ना तर त्याच्या पायावर मारली पाहिजे ना, पण मध्ये तुझा पाय आला त्यामुळे ती काठी तुला लागली आणि तू कशाला मध्ये मध्ये येतेस ग, हो बाजूला. आणि लगेचच आता शेवटी निरूपा इकडे तिकडे धावत असते आणि ही खूप मोठी गंमत घडलेली असते, कारण तिथे आता रवी, रवीची बायको हे सगळेच हसत असतात. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, दात काढायला काय झाले तुम्हाला, उगाचच खिदळू नका.
नाहीतर उंदीर शिरेल तोंडात. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अगं उंदीर इतक्या वर चढणार नाही. आणि हो देविका, तू तुझे ड्रेस सांभाळा, एक मिनिट तो आतमध्ये पण शिरेल. त्यावर देविका लगेचच आता आपल्या पायांना आवळून धरते आणि अशातच आता त्या उंदरांनी जो काही धुमाकूळ घातलेला असतो तो अगदी पाहण्यासारखा असतो. सत्यजित म्हणत असतो, आजी बरं झालं तू सगळ्या दोघांचा प्लॅन ऐकलास, नाहीतर आमच्या दोघांची चांगलीच धुमाकूळ या पोरींनी करून ठेवली असती. त्यावर लगेचच आता निरूपा धावून धावून खूप थकलेली असते. त्यावर ती म्हणत असते, देविका यापुढे जर कोणत्या प्लॅनमध्ये मला सामील करून घेतलंस ना तर लक्षात ठेव, मी तुझी अशी अवस्था करीन ना की तू विचार पण करू शकत नाही. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई मला काय दोष देताय तुम्ही, माझी अवस्था तुमच्यापेक्षा वेगळी नाही आहे, बघा काय अवस्था झाली आहे माझी, तुम्ही तर या वयात अशा धावताय, मी कशी धावणार. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं वय जास्त आहे माझं, तुझं कमी आहे, तू नाही म्हातारी झालीस. त्यावर देविका म्हणत असते, अरे हो पण तरीही मला म्हातारं झाल्यासारखंच वाटतंय, कारण धावून धावून अवस्था माझी वाईट झाली आहे. आणि अशातच आता शेवटी सत्यजित म्हणत असतो, बाजूला व्हा. आणि लगेचच सत्यजितने आपल्या दोन्ही हातांनी एक एक उंदीर पकडलेला असतो आणि एक देविकाच्याकडे आणि एक निरूपाच्याकडे धरलेला असतो. त्या दोघांची चांगलीच धावपळ उडते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे तरी आता आजीने या दोघांना चांगली शिक्षा केली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.